नमस्कार, मी पुण्याहून दिपा पुजारी. Ranggandh Kalasakt Nyas या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. संडे डिश या मंगेश मधुकर लिखित कथासंग्रहातील CEO ही कथा आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. ऐकूया कथा CEO. एखादा दिवस असा उगवतो की काहीच करायची इच्छा होत नाही, फक्त कंटाळा आणि कंटाळा. सुट्टी असूनही प्रचंड बोर झालेलो. काय करावं सुचत नव्हतं. एकदम कपाट आवरायची लहर आली. पसारा बाहेर काढताना जुनी लाल डायरी सापडली. उत्सुकतेनं पानं चाळताना मन जुन्या दिवसात गेलं. 30 वर्षापूर्वीच्या नोंदी, 6 आकडी लँडलाईनचे नंबर पाहून गंमत वाटली. एका नंबरजवळ नजर थबकली. त्यावर कधीच फोन केला नाही की कधी त्या नंबरवरून फोनही आला नाही. तरीही आपल्या मोबाईलमध्ये नाही का काही नंबर उगाचच सेव्ह केलेले असतात. अगदी तसंच जुन्या आठवणीत हरवलो असताना मोबाईलच्या आवाजानं वास्तवात आणलं. कुठं आहेस? ऑफिसमधल्या मित्राचा फोन. घरी. म्हणजे तुला कळलं नाही? काय झालंय? मी कायम ऑनलाईन नसतो. व्हॉट्सअप चेक कर, उद्या नवीन CEOची व्हिजिट आहे. आत्ता सगळ्यांना कंपनीत बोलावलंय. अशी एकदम अचानक व्हिजिट? उद्या आल्यावर डायरेक्ट विचार. मित्र वैतागला. माझ्यावर कशाला चिडतोयस? मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी. सोड ना, ये लवकर, बाय. कसं असतं ना आपलं आयुष्य? काही वेळापूर्वी काय करावं सुचत नव्हतं आणि आता डोक्यात कामांचा विचार सुरू झाला. गडबडीत आवरून ऑफिसात पोचलो. CEO येणार म्हणून सगळेच टेन्शनमध्ये आणि दडपणाखाली होते. जो तो रेकॉर्ड अपडेट करण्याच्या प्रयत्नात आणि आमचे साहेब तर प्रचंड अस्वस्थ, क्षुल्लक कारणावरून चिडत होते, दिसेल त्याला झापत होते. अशा तणावपूर्ण वातावरणात काम करून रात्री उशिरा घरी आलो. अर्थातच शांत झोप लागलीच नाही. सकाळी नेहमीपेक्षा लवकरच ऑफिसमध्ये पोचलो. वातावरण रोजच्यासारखं नव्हतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अदृश्य तणाव होता आणि तो क्षण आला. 5च मिनिटात CEO पोचत आहेत असा निरोप आल्यावर सगळे एकदम दक्ष.
काही वेळातच महागडी काळ्या रंगाची कार दारात थांबल्यावर साहेब दार उघडायला धावले आणि सगळे डोळे फाडून पाहू लागलो. गाडीतून उतरलेल्या CEO पाहून सर्वांच्या भुवया उंचावल्या. उंच, स्मार्ट, गोरा रंग, 40शी पार केली तरी देखणे पण लपत नव्हतं. काळा गॉगल लावलेल्या मॅडमना पाहून दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. साहेबांनी बुके देऊन स्वागत केलं आणि टीमची ओळख करून द्यायला सुरुवात केली. तेव्हा मॅडमनी थांबवलं. नो फॉर्मॅलिटीज, ओळख नंतर होईलच. Let us start the work. मॅडमचा पवित्रा बघून दिवस कसा जाणार याचा अंदाज आला. अभिवादनाचा स्वीकार करत जात असतानाच मला पाहून अचानक मॅडम थांबल्या आणि गॉगल काढून हसल्या. तेव्हा भीतीची लहर सर्वांगातून गेली. विचारांच्या भुंग्याचं कुरतडणं सुरू झालं. मॅडम तुझ्याकडे पाहून हसल्या का रे? मित्रानं विचारलं. मला काय माहिती, जा त्यांनाच विचार. जुनी ओळख वाटतं. डोंबल, त्या कुठं मी कुठं, आज पहिल्यांदाच बघितलंय. मग तुझ्याविषयी रिपोर्ट गेलेला दिसतोय. Best of luck. मित्रानं विनाकारण टेन्शन वाढवलं. मॅडम प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये जाऊन माहिती घेऊ लागल्या. माझ्या इथं आल्यावर साहेबांनी ओळख करून दिली तेव्हा madam, yes I know about him एवढं बोलून कामासंदर्भातले प्रश्न विचारून पुढं गेल्या. दोनदा झालेल्या भेटीत मॅडमचं वागणं वेगवेगळं होतं. आपल्याकडून मोठी चूक झाली आहे आणि त्याची दखल मॅनेजमेंटनं घेतली आहे याची खात्रीच पटली. कोणत्याही क्षणी केबिनमधून बोलवणं येईल या धास्तीनं काम करत होतो, पण तसं काहीच झालं नाही. दिवसभर मॅडम मीटिंग्ज, प्रेझेंटेशन यामध्ये बिझी होत्या. दुपारी 4 नंतर all the best, keep up the good work असं म्हणत मॅडम कंपनीतून बाहेर पडल्या तेव्हा सगळ्यांनी मोठा सुटकेचा निश्वास सोडला. या पठ्ठ्यानं मॅडमना जिंकलेलं दिसतंय. मित्रानं पुन्हा खोडी काढली. ए बाबा गप ना, कशाला उगाच गंमत केली रे, उगाच चिडू नको. तसं नाही रे, कालपासून टेन्शन होतं, पण बाईनं जास्त छळलं नाही. साहजिकच मॅडमविषयी चाय पे चर्चा सुरू झाली. इतक्यात फोन वाजला. अनोळखी नंबर होता.
Mister Anil, yes, this is CEO here. अनपेक्षितपणे मॅडमचा आवाज ऐकून जबरदस्त झटका बसला. Good morning, sorry, good evening, माफ करा. माझी त्रेधा तिरपीट उडली. घरी जायच्या आधी मला भेटा, महत्वाचं बोलायचंय. सी. कोणाचा फोन होता रे? मित्रानं विचारलं. कोणीतरी भंकस केली रे. काही सिरियस नाही ना? घाबरलेला दिसतोयस. नाही रे, don't worry. घरी निघताना मघाच्याच नंबरवरून हॉटेलचा पत्ता असलेला मेसेज आला. म्हणजे मगाशी खरंच सीईओंचा फोन होता. पोटात भीतीचा गोळा आला. हॉटेलवर पोचल्यावर तिथला हायफायपणा पाहून आत जायची हिंमत होईना. दारातच घुटमळत होतो. परत फिरावं असं वाटत होतं. तितक्यात मॅडमचा फोन. आलात का? मी रेस्टॉरंटमध्ये, तिथं या. आत शिरताना छातीची धडधड वाढली. बावरलेल्या नजरेनं पाहताना एका टेबलावर मॅडम बसलेल्या दिसल्या. समोर जाऊन उभा राहिलो. बसा, मॅडमनी सांगितलं. नको. मिस्टर अनिल, बसा. मॅडम चढ्या आवाजात म्हटल्यावर निमूटपणे खुर्चीवर बसलो. बैचेनीमुळं उजवा पाय जोरजोरात हलायला लागला. मॅडम फक्त एकटक पाहत होत्या, त्यामुळं जास्तच अवघडलो. 2 ग्लास पाणी पिलं तरी घशाला कोरड पडली. रिलॅक्स, मी तुम्हाला खाणार नाहीये. मॅडम, नक्की काय झालंय? माझी काय चूक आहे? इथं का बोलावलं तुम्ही मला? मिस्टर अनिल, सगळं कळेल, जरा धीर धरा. मॅडमच्या बोलण्यानं काळजाचा ठोका चुकला. तेवढ्यात फोन आल्यानं मॅडम बिझी झाल्या आणि मी मात्र. 5-1 मिनटं झाली तरी CEO फोनवर बिझी आणि मी नुसताच बसलेलो. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था. शेवटी एकदाचा फोन संपला. सॉरी, चेअरमन साहेबांचा फोन होता, जरा महत्त्वाचं काम होतं. मॅडम, नक्की काय झालंय? एकट्यालाच काय इथं बोलावलंय? मिस्टर अनिल, सगळं कळेल, जरा धीर धरा. काही चूक झाली असेल तर आधीच माफी मागतो. नोकरीची खूप गरज आहे मला. मी हात जोडले तेव्हा मॅडम मोठ्यानं हसायला लागल्या. अरे अनिल, मला ओळखलं नाहीस का?
खरं सांगू, नाही ओळखलं. अरे मी मीनाक्षी, ब तुकडी, 9वीपर्यंत आपण एकाच वर्गात होतो. कसं आणि काय रिॲक्ट व्हावं हेच समजत नव्हतं. Total blank. कालच डायरीतला नंबर बघितल्यावर आठवण झाली आणि आज चक्क तिची भेट. भान हरपून एक टक बघत राहिलो. हॅलो, कुठं हरवलास? मॅडमच्या आवाजानं तंद्री सुटली. जुनी ओळख चांगलीच लक्षात ठेवली. नॉर्मल बोल, मॅडम नको. शाळेत म्हणायचास तसं मीना म्हण. आपण ऑफिसमध्ये नाहीये, इथं आपल्याला ओळखणारं कुणीही नाहीये. पण आपल्यामध्ये कंपनी आहे ना. मी साधा ऑफिसर आणि तुम्ही CEO. आपल्यातलं अंतर खूप मोठं आहे. CEO ची ऑर्डर आहे असं समज. का त्रास देताय? अनिल, तुझ्यात काही फरक नाहीये रे. शाळेत होतास तसाच आहेस. लाजरा बुजरा, घाबरट, कायम डोक्यावर 100 किलोचं ओझं असल्यासारखं वागणारा. तुम्ही मात्र पार बदललात. खरंय, चवळीची शेंग होते, आता मस्त गरगरीत दुधी भोपळा झालीये. दोघंही खळखळून हसलो. किती वर्षांनी भेटतोय, मी म्हणालो. 27. अरे वा, एवढं परफेक्ट लक्षात आहे. तुला कधीच विसरले नाही रे. मला जोराचा ठसका लागला, पण मनात आनंदाचा धबधबा सुरू झाला. म्हणजे तुम्ही पण? चेहऱ्यावरचा आनंद मला लपवता येत नव्हता. तुम्ही पण म्हणजे? ए बाबा, आधी पूर्ण ऐक. प्रेमाचा वगैरे मामला नाहीये. तिच्या परखड बोलण्यानं बटन बंद केल्याप्रमाणे आनंदाचा धबधबा बंद झाला. मग लक्षात राहायचं कारण? तुझा चांगुलपणा. वर्गात सगळे छळायचे, खोड्या काढायचे, तरीही तू नेहमी मदत करायचास. कधीच तक्रार केली नाहीस. माझ्या माहितीतला इतकं चांगलं वागणारा पहिला तूच. Thank you. तुला तर माहितीये की शाळेत मी बिंदास्त होते. मुलांना त्रास द्यायला आवडायचं मला. त्यांच्याशी भांडायला मजा यायची. एकदा मधल्या सुट्टीत वर्गात आपण दोघंच होतो. सरांच्या खुर्चीला मी च्युईंगम लावलं ते सरांच्या लक्षात आलं. असले उद्योग नेहमी मुलंच करतात म्हणून सगळा दोष तुझ्यावर आला. सर वाटेल ते बोलले. वर्गासमोर अपमान केला तुझा, तरीही तू गप्प बसलास. वर्गाबाहेर काढलं तुला. जाताना तू माझ्याकडं पाहिलंस, त्यावेळचा तुझ्या नजरेतला थंडपणा अस्वस्थ करून गेला.
आजही आठवलं की अंगावर काटा येतो. जे झालं ते झालं, मी म्हणालो. तसं नाही रे, सुरुवातीला मजा आली, पण नंतर अपराधासारखं वाटायला लागलं. तू चुपचाप सगळं सहन केलंस, पण माझं नाव नाही सांगितलंस. ही गोष्ट मनाला भावली. तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला असं वाटत होतं. आईशी बोलले, नंतर सरांची माफी मागितली. तुझीही माफी मागायची होती, पण नंतर भेटच नाही झाली. कारण मी शाळा सोडली. त्या संध्याकाळीच वडिलांना अपघात झाला आणि 4 दिवसांनी ते गेले आणि सगळं बदललं. मामाशिवाय कोणाचाच आधार नव्हता, त्यामुळं त्याच्या गावी गेलो. तिथंच पुढचं शिक्षण पूर्ण केलं. सॉरी, हे काही माहिती नव्हतं रे. तुझं एकदम बेपत्ता होणं खूप धक्कादायक होतं. मुळापासून हादरले. माझ्यामुळं तू काही करून तर घेतलं नाहीस ना, या विचारानं खूप भीती वाटत होती. तुला खूप शोधलं. मनात भयंकर विचार येत होते. तुझ्यासाठी रोज प्रार्थना करत होते. माझ्यासाठी एवढं काही चालू होतं आणि मला काहीच माहिती नाही. प्रार्थना फळाला आली आणि भेट झाली. तेच तर आज अचानक तुला पाहिल्यावर खूप खूप आनंद झाला. कधी एकदा भेटते असं झालं होतं. मित्रा, माफ कर, त्यावेळी खूप चुकीचं वागले रे मी. मीनाक्षीनं हात जोडले तेव्हा डोळ्यात पाणी होतं. ओके, आता सोडून दे, उगाच माफी वगैरे नको. लहान होतो तेव्हा समजही कमी होती. शाळेत असताना होतास तसाही तसाच आता आहेस. तुझ्याविषयी कंपनीत खूप चांगलं बोलतात. तुझा प्रामाणिकपणा, मदत करण्याच्या स्वभावामुळं तू खूप फेमस आहेस कंपनीत. मदत करायला आवडतंच आणि कामाचं म्हणशील तर ज्याच्यामुळं घर चालतं त्या कंपनीसाठी 100% योगदान देणं यात विशेष काहीच नाही. हेच तर खास आहे. सगळेच असा विचार करतात असं नाही. तुझं मन मोठं आणि स्वभाव खूप चांगला आहे. बास आता, इतकं कौतुक ऐकायची सवय नाहीये मला. पुन्हा एकदा सॉरी यार. मीनाक्षीनं हातावर हात ठेवला तेव्हा सर्वांग शहारलं. ए बाई, सोड ना तो विषय, जाऊ दे. बाई नको, अजून म्हातारी झाले नाहीये. काय गिफ्ट पाहिजे ते बोल.
पुन्हा पुन्हा आपली भेट झाली तर तेच जगातलं सर्वात मोठं गिफ्ट असेल. डन. इतक्या वर्षांनी भेटलास, आता तुला सोडणार नाही मी. भेटत राहूच. तुझ्यासाठी काय करू सांग? इन्क्रीमेंट, प्रमोशन, जो चाहिए वो मांग लो. मीनाक्षी उत्साहानं म्हणाली. रागावू नको, पण एक विनंती आहे. बिनधास्त बोल. आपली मैत्री आणि कंपनी दोन्ही वेगवेगळे राहू दे. मला कामाच्या जोरावर पुढं जायचंय, शिफारशीवर नाही. मीनाक्षी अपार कौतुकानं पाहत होती, त्यामुळं मी जास्तच संकोचलो. भूक लागलीये, काय खाणार? वडापाव? माझ्या फरमाईशीवर मीनाक्षीचा चेहरा भूत पाहिल्यासारखा झाला. अगं गंमत केली, इथल्या मेनू कार्डातलं मला काही कळणार नाही, तुझ्या आवडीचं मागव. मीनाक्षीनं ऑर्डर केली. मीना, जास्त काही मागवू नको, मी काही पट्टीचा खाणारा नाहीये. आणि बिल ते मीच देणार, मीनाक्षी पटकन म्हणाली. तेच म्हणतोय, तुलाच द्यावं लागेल बिल. इथलं बिल मला परवडणार नाही, कारण आमची कंपनी पगार फार कमी देते. डोळे वटारत मीनाक्षी मनापासून हसली.